श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. दिवसाची सुरुवात स्वामींच्या सेवेपासून झालेली आहे. पाहू शकता आज देवघर आणि देवबाप्पा सगळे आपले इथं घासून खूप सुंदर तयार केलेले आहेत. तर यात्रेच्या तयारीबरोबर हे पण इथलीही देवघराची साफसफाई मी करून घेतलेली आहे आणि स्वामी समर्थांचा नवीन फोटो इथं चिटकवलेला आहे, जो की अक्कलकोटला भेटलेला होता तो. तर आज मी डेली रुटीनमध्ये जे काही किचनमध्ये काम केलेलं आहे ते दाखवणार आहे. त्याचबरोबर ती जे काही किचनमध्ये स्वयंपाक वगैरे करणार आहे तेही दाखवते आम्ही. मी इथं मसाले भाताची तयारी चालू केलेली आहे. मसाले भातामध्ये मी मटर आणि शेंगदाणे घालणार होते, तर मटार सोलून घेतलेला आहे. त्याचबरोबर ती माझा भांड्यांचा राडा खूप होता, त्यामुळं माझ्याकडून का काचही ग्ला काचेचा ग्लासही फुटला गेला. आणि तुम्ही पाहू शकता मांडणीला कागद वगैरे लावून झालेले आहेत, फक्त भांडे वाळत आहे त्यामुळे ते तसेच पडक आहेत, ते लावून घ्यायचे आहेत मला. आणि किचनचा हा पॅसेजही पुसून झालेला आहे, क्लिनिंग झालेली आहे सर्व घ घराची, फक्त पुसणं वगैरे बाकी होतं. तर अशा गडबडी होतच राहतात. तर मसाले भातासाठी मी इथं कुकर घेतलेला आहे. पातेल्यामध्ये पटकन होणार नाही म्हणलं कुकरमध्ये करावा. जी काही बेसिक फोडणी असते ती मी इथं टाकून घेते. कांदा, टॅमॅटो वगैरे सगळं त्याच्यात परतून घेते. यामध्ये लसूण, खोबरं, अद्रकची पेस्ट वगैरे काही घातलेलं नाही आहे. जसं साधा मसाले भात होतो तशा पद्धतीने केलेला आहे. फक्त मटर आणि शेंगदाणे जास्त प्रमाणात यूज केलेला आहे, त्यामुळे हा मटार भात मसाले होऊ शकतो. त्यात किचनचं स्वयंपाक चालूच होता, त्याबरोबर चहाही घेतला आणि इथं मटार, शेंगदाणे वगैरे का धुवून वगैरे घेतले होते, तर मी ते टाकून घेते. सकाळच्या चपात्या मी एक्स्ट्रा करून ठेवते, कारण की शॉपमधून आल्यानंतर प्रत्येक बेसिक स्वयंपाक करणं पॉसिबल नसतं, गडबडही होते आणि उशीरही होतो जेवणासाठी. तर त्यामुळे मग डिरेक्टली संध्याकाळी भाजी करणं किंवा मसाले भात करणं किंवा वरण भात करणं एवढीच बेसिक मी संध्याकाळची तयारी किंवा स्वयंपाक ठेवत असते. मग पोळ्या शिल्लक असल्या की भाजी वगैरे बनवले की झालं, मग कंटाळाही येत नाही अशा गोष्टीचा. तर मसाले भात करून बरेच दिवस झालेले, तर म्हटलं आज मसाले भात बनवूयात. यात्रा झाल्यानंतर न परत काही असं मोठा सण वगैरे नाही की जेणेकरून घर क्लीन होईन, असं काहीतरी ओकेजन असल्याशिवाय क्लिनिंग हो परफेक्ट होत नाही. घाणही झालेलं होतं भरपूर, दिवाळीच्या नंतर आजच पूर्ण क्लिनिंग के करून घेतलं. तर मसाले भातासाठी जे काही आपले प्रोडक्ट होते ते मी इथं टाकून घेतलेले आहेत आणि कुकर लावून घेतलेला आहे. तर आज फरमाईश होती की अंड्याची भुर्जी करायची, तर त्यासाठी मी इथं कांदा कापून घेते.
फर्स्ट टाईम या व्हिडिओमध्ये अंड्याची भुर्जी मी दाखवणार होते, तर मी कशा पद्धतीने करणार आहे तेही दाखवते. तर मी काही आचारी वगैरे नाही आहे की मला परफेक्शन येतं, तर मी माझी जी स्टाईल आहे, माझा जो प्रकार आहे ते मी दाखवण्याचा प्रयत्न करते. तर कांदा, टमॅटो, कोथिंबीर आणि ही पाच अंडी घेतलेली आहेत. फरमाईश मुलाची आणि हसबंडची होती. तर इथं पॅन घेतलेला आहे. हा डीमार्टचा पॅन आहे, डुप्लिकेट निघाला आहे. तर ही घासणीमुळं हा खराब झालेला आहे, तर त्याला इग्नोर करा. पुढे जे काही प्रोसेस दाखवते, तेल वगैरे जे आपलं जे बेसिक असतं, अंड्याची भुर्जी कोणालाही जमते, छोटे मुलं पण जे काही कोणी स्वयंपाक करत असेल त्यांनाही येते ही भुर्जी. इथं शेपूची भाजी ही शिल्लक होती, त्यामुळे भुर्जी थोडीच करायचा डिसिजन होता, कारण की मग परत जास्त हे होऊ शकतं. तर मी इथं कांदा परतायला घेतलेला आहे. नेक्स्ट डे म्हणजे उद्या सोमवारच्या दिवशी, उद्या सोमवार आहे, त्याच्यामुळं शिल्लक काही राहायला नको म्हणून जेवढी लागेल तेवढीच करणार आहे मी. तर कांदा चांगला गोल्डन परतून झाल्यानंतर ना मग त्याच्यामध्ये बाकीचे इन्ग्रेडियंट टाकायचे आहेत, जसे की टॅमॅटो. टॅमॅटोबरोबर तेच मीठही ॲड करून घ्यायचं आहे याच्यात. दोन्हींचाही कलर खूप छान आलेला आहे, त्यामुळं आता ह्याच्यामध्ये आपण जे मसाले लाल तिखट, हळद वगैरे घालणार होतो ते घालून घ्यायचं आहे. कोणताही चिकन किंग मसाला का गरम मसाला ह्याच्यामध्ये आपण ॲड केलेला नाही आहे आणि धना पावडर, जिरा पावडर असंही काही वापरलेलं नाही आहे. फक्त हळद, लाल तिखट इतकंच यूज केलेलं आहे. आणि जे काही अंडे आपण घेतलेले होते ते मी फोडून एका ह्याच्यात बाउलमध्ये ठेवलेले आणि तेच मी ह्याच्यात पॅनमध्ये टाकलेलं आहे. तर हे एकदम पातळ दिसतंय, पण जेव्हा जेव्हा ते गरम होईल ते आटून जाईल हे सगळं. तसं पाहायला गेलं तर अंड्याची भुर्जी आयुष्यही बनवतं, पण या टायमिंगला म्हणजे रात्रीची वेळ होती आणि गडबडही होती, मी त्याला काही बनवायला हो हो म्हटलेले नाही आहे. तर इथं आपली अंड्याची भुर्जी तयार आहे आणि मसाले भातही तयार आहे, चपात्या होत्या शिल्लक. तर कसं वाटला व्हिडिओ तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवीन नवीन छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी अजून पण माझ्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.